नमस्कार. आमदार निलेश राणे यांनी शहरच्या समस्या सोडवण्यावर लक्ष केंद्रित केलं आणि स्वखर्चाने अनेक गोष्टी दिल्या. तसेच शासन स्तरावर मोठा विकास निधी आणण्यासाठी ते प्रयत्नशील आहेत. त्यांनी शहरच्या गतिमान विकासासाठी प्रशासनाला गती देऊन पळवले आणि आमचा हुरूप वाढवला, अशी प्रतिक्रिया मालवण नगर परिषदेच्या प्रशासकीय अधिकारी वर्गाने दिली आहे. 15 फेब्रुवारी रोजी मालवण नगर परिषदेच्या नादुरुस्त घनकचरा मशीन व बायो टॉयलेटची स्वखर्चातून दुरुस्ती आमदार निलेश राणे यांनी करून दिली आणि त्या सेवेत उपलब्ध करून दिल्या. यावेळी ही प्रतिक्रिया दिली गेली. दिवसाला 500 किलो ओल्या कचऱ्यापासून कंपोस्ट खत निर्मिती करणाऱ्या दोन घनकचरा मशीन स्वच्छ भारत मिशन अंतर्गत काही वर्षांपूर्वी मालवण नगर परिषदेच्या माध्यमातून सेवेत होत्या. यातून होणाऱ्या खत निर्मितीला हरित ब्रँड प्राप्त झाला होता. मात्र त्या मशीन नादुरुस्त झाल्यानंतर पडून होत्या. मालवण नगर परिषदचा आढावा घेत असताना याबाबत आमदार निलेश राणे यांना माहिती मिळाली आणि दुरुस्तीसाठी नसलेल्या निधीची तरतूद आणि अन्य काही समस्या लक्षात घेताना या मशीन त्यांनी स्वखर्चाने दुरुस्त करण्याचा निर्णय घेतला आणि तज्ज्ञ एजन्सीकडून दुरुस्ती करून घेऊन अगदी नव्या स्वरूपात दोन्ही कंपोस्ट मशीन नगर परिषद सेवेत उपलब्ध करून दिल्या गेल्या. या माध्यमातून आडारी घनकचरा व्यवस्थापन केंद्र येथे खतनिर्मिती केली जाणार आहे. मालवण शहरात मोठ्या संख्येने येणारे पर्यटक तसेच नागरिकांसाठी काही ठिकाणी बायो टॉयलेट आवश्यक होते. पालिकेकडील दोन बायो टॉयलेट नादुरुस्त झाले आणि त्यांची दुरुस्ती सुद्धा रखडली. दोन्ही बायो टॉयलेट अगदी नव्या स्वरूपात दुरुस्ती करून दिली गेली आणि नगर परिषदला ती सुपूर्द देखील करण्यात आली. मालवण नगर परिषद पार्किंग ठिकाणी शनिवारी रात्री घनकचरा मशीन आणि बायो टॉयलेट नगर परिषद प्रशासनाकडे आमदार निलेश राणे यांच्या उपस्थितीत सुपूर्द करण्यात आले. यावेळी आमदार निलेश राणे म्हणाले की स्वच्छ, सुरक्षित आणि आकर्षक अशी बंदर जेटी मालवण शहर बनवण्याचं आश्वासन आपण दिलंय. त्या आश्वासनाच्या पूर्ततेच्या दिशेने वाटचाल सुरू आहे. यावेळी शिवसेना जिल्हा प्रमुख दत्ता सामंत, उपजिल्हा प्रमुख आनंद शिरवलकर, माजी नगराध्यक्ष सुदेश आचरेकर, बाबा मोंडकर, माजी नगरसेवक दीपक पाटकर, बाळू नाटेकर, ललित चव्हाण, आबा हडकर, भाई मांजरेकर, मंदार लोडवे, महानंदा खानोलकर, नीलम शिंदे, अंजना सामंत, पूजा वेरलकर, ऋत्विक सामंत, सोनाली पाटकर, प्रियांका मेस्त्री, ऋषिकेश सामंत, दादा वाघ, भाऊ मोरजे यांच्यासह शिवसेना भाजपा पदाधिकारी तसेच मालवण नगर परिषद अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.